Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
सोसायटीतच राहणाऱ्या तरुणाला सुरक्षा रक्षकाकडून बेदम मारहाण झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेचा व्हिडिओ सुद्धा आता समोर आला आहे. 42 वर्षीय महिलेने पोलिसात तक्रार दिली आहे. या प्रकरणी नांदेड सिटी टाउनशिप सिक्युरिटी आणि अश्विनी नामक महिलेवर नांदेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी या त्यांच्या पती आणि दोन मुलांसह नांदेड सिटीमध्ये असलेल्या मधुवंती सोसायटीमध्ये गेल्या 10 वर्षापासून राहत आहेत. फिर्यादी यांचे पती रिअल इस्टेटचा व्यवसाय करतात. 8 एप्रिल रोजी संध्याकाळी 4:30 वाजता त्यांचे पती घरी जाण्यासाठी त्यांच्या मधुवंती सोसायटीच्या मुख्य प्रवेशद्वारावर आले. त्या ठिकाणी नांदेड सिटीचे सिक्युरिटी गार्ड यांनी फिर्यादी यांच्या पतीला गाडीला सोसायटीचे स्टिकर नसल्याने थांबवून ठेवले. तेव्हा फिर्यादी हे त्यांच्या मुलांसह सोसायटीचे रेसिडेन्स कार्ड घेऊन गेटवर गेले. यावेळी गेटवर फिर्यादी यांच्या पतीशी तेथे कार्यरत असलेले सुरक्षा रक्षक वाद घालून अरेरावीची भाषा करत होते. हा वाद सोडवण्यासाठी फिर्यादी यांचा मुलगा पुढे सरसावला तर त्याचे सुद्धा त्या ठिकाणी जमा झालेल्या सुरक्षा रक्षकांशी वाद झाले. या भांडणामध्ये 8-10 सुरक्षा रक्षकांनी तरुणाला बेदम मारहाण केली. मारहाण केल्यानंतर संबंधित कुटुंबियांनी पोलीस ठाणे गाठले आणि सुरक्षा रक्षकाविरुद्ध तक्रार केली. सोसायटीत राहणाऱ्या नागरिकांच्या संरक्षणासाठी सुरक्षा रक्षकांची नेमणूक केली जाते. नागरिकांना ये जा करताना काही अडचण येऊ नये अथवा बाहेरून येणाऱ्या लोकांच्या चौकशीसाठी हे सुरक्षा रक्षक तैनात असतात. परंतु त्यांच्याकडूनच नागरिकांना मारहाण होत असल्याने सुरक्षा रक्षकच भक्षक झाल्याची चर्चा सोसायटीत होऊ लागली आहे. जवळपास 8 ते 10 सुरक्षा रक्षकांकडून एका तरुणाला मारहाण करणे हे अत्यंत चुकीचं असल्याचं तक्रारदारांनी सांगितलं आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.